म्हटलेलं याच्यात पवित्र पोर्टलवर बिंदू नामावली अपलोड केल्यानंतर जाहिरात अपलोड करण्याबाबत उपरोक्त संदर्भ क्रमांक 112चे पत्रासोबत जोडून पाठवण्यात येत आहे. पवित्र पोर्टल दुसरा टप्पाबाबत पवित्र पोर्टलवर शिक्षक पदभरतीबाबत संस्थांनी कारवाई करण्याबाबत सूचित केले आहे. तर रायगड जिल्ह्यातील संस्थांतर्गत ज्या अनुदानित शाळेचे रिक्त पद असतील त्या संस्थांनी माननीय सहाय्यक आयुक्त, कोकण भवन, बेलापूर यांच्याकडून तपासणी करून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर रोस्टर पवित्र पोर्टलमार्फत रिक्त पद भरण्यासाठी अपलोड करण्यात यावं. अपलोड केलेल्या प्रस्तावाची एक प्रत या कार्यालयाकडे सादर करावी, जेणेकरून या कार्यालयाकडून सदर रोस्टर अप्रूव्ह करता येईल. सध्या संस्थेचं रोस्टर अप्रूव्ह झाल्यानंतर रोस्टरमध्ये रिक्त पदाच्या 80% पदाची जाहिरात पवित्र पोर्टलला अपलोड करण्यात यावी. अपलोड झाल्यानंतर सदरच्या जाहिरातीचा प्रस्ताव या कार्यालयाकडे सादर करण्यात यावा, जेणेकरून या कार्यालयाकडून सदर जाहिरात अप्रूव्ह करता येईल. सदर जाहिरातीसाठी पवित्र पोर्टल दिनांक 20 फेब्रुवारी 2025पर्यंत मुदत देण्यात आली आहे. ज्या शाळांचे रिक्त पदे राहतील अशा शाळांच्या बाबतीत कार्यालय जबाबदार याची गांभीर्याने नोंद घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.